उपवास, श्राद्ध आणि सणांच्या वेळी शरीराला जड न पडणारा अशा पद्धतीचा एक पदार्थ म्हणजे हे भाजणीचे वडे. विविध धान्यांची भाजलेली पूड जी आपल्या पचनासाठी सुलभ, पौष्टिक आणि सात्विक असते. छान असे टम्म फुगलेले, थोडेसे पातळ, त्याचबरोबर हलके, कुरकुरीत, आतून खूप जास्त हलके असलेले हे वडे नैवेद्याच्या ताटाची शोभा वाढवतात. या वड्यांची शारीरिक त्याचबरोबर धार्मिक दृष्टीने खूप सारे महत्त्व आहे आणि पारंपरिक पद्धतीने हे बनवलेले वडे अगदी छान असे टम्म फुगलेले आहे, परफेक्ट रंगावर या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पारंपरिक पदार्थाबरोबरच पौष्टिक असा हा पदार्थ आहे, कारण खूप वेगवेगळ्या धान्य वापरून हे वडे बनवले जातात, त्यामुळे शरीरामध्ये संतुलन ठेवण्याचं काम हे वडे करतात. किती छान खुसखुशीत झालेले आहे हे तुम्हाला पाहता क्षणी समजलं असेल. आणि तुम्हाला देखील माझ्यासारख्या पारंपरिक रेसिपी जपायला आवडत असतील तर कविताज किचनला वरील व्हिडिओप्रमाणे सबस्क्राईब करा, कारण इथे मिळतात खूप साऱ्या महाराष्ट्रीयन रेसिपीज, त्याचबरोबर इथून पुढे दहा दिवस नवरात्राच्या रेसिपी आणि पूर्ण महिनाभर दिवाळी फराळाच्या रेसिपी. नमस्कार, मी कविता, तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. पितृपक्ष स्पेशल आज आपण हे छान भाजणीचे वडे या ठिकाणी बनवून तयार केलेले आहे. या ठिकाणी एक वाटी पीठ होईल या प्रमाणामध्ये आपण सर्व साहित्य प्रमाण पाहत आहोत, त्यामुळे या ठिकाणी अगदी लहान साईजची वाटी घेतली. एक वाटी हरभरा डाळ, एक वाटी पोहे, अर्धी वाटी मूग डाळ, पाव वाटी उडीद डाळ, पाव वाटी धने, त्यानंतर एक चमचा जिरं, एक चमचा ओवा, अर्धी वाटी तांदूळ. अगदी लहान साईजची वाटी होती ज्यामध्ये अगदी तीन चमचे हे बसेल अशा पद्धतीने साहित्य बसेल अशा पद्धतीची ही वाटी होती, जेणेकरून एवढं साहित्य तुम्ही मिक्सरला दळून घ्यायचं आहे. त्यामुळे अगदी कमी क्वांटिटीमध्ये मी ही भाजणी बनवत आहे. तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची असेल तर फक्त मोठ्या आकाराचं भांडं घ्या, मोठ्या आकाराची वाटी घ्या, त्याच वाटीच्या मापाने सांगितलेलं सर्व साहित्य प्रमाण तुम्हाला वाढवत न्यायचं. अगोदर पोहे, तांदूळ आणि या ठिकाणी हरभरा डाळ हलकीशी भाजून घेतल्यानंतर कुरकुरीत करून घेतली. त्यानंतर सर्व साहित्य या ठिकाणी टाकून सर्व एकत्रितच भाजून घेत आहे. अगदी कमी क्वांटिटीमध्ये आहे त्यामुळे एकत्रच भाजून घेतलेले आहे. जेव्हा जास्त क्वांटिटीमध्ये हे साहित्य असेल त्यावेळेस प्रत्येक साहित्य तुम्हाला सेपरेट छान असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. कविताज किचनचा कांदा लसूण मसाला आपला या ठिकाणी खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये बनवून तयार झालेला आहे. खूप छान रिस्पॉन्स मिळत आहे. तुम्हाला जर घ्यायचा असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. त्याचबरोबर छान असं सर्व साहित्य भाजून घेतलेलं, कुरकुरीत करून घेतलेलं होतं, थंड करून घेतलेलं आहे आणि मिक्सरला आपण हे दळून घेणार आहोत. तर या ठिकाणी सांगितलेलं प्रत्येक साहित्य प्रमाण इतकं अचूक सांगितलेलं आहे, कारण आपल्याला वडे जे करायचे आहे ते साधारणतः दहा ते पंधरा वडे होतील एवढ्याच वड्याचं आपलं हे पीठ आहे. त्यानुसार आपण सर्व साहित्य प्रमाण या ठिकाणी पाहिलेलं आहे. एक वाटी एवढं पीठ होणार आहे, अगदी मोजून परफेक्ट एक एक वाटीचंच हे पीठ तयार होणार आहे. हे मी तुम्हाला वाटीच्या सहाय्याने मोजून दाखवते.
अगदी ज्या पद्धतीने तुम्हाला लहान साईजची वाटी सांगितली होती त्या पद्धतीने तुम्हाला वाटी घ्यायची आहे आणि तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर देखील कशा पद्धतीने घ्यायचं ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने छान अशी आपण ही वाटी हलक्या हाताने भरून घ्यायची. आणि पीठ या ठिकाणी भाजणीचं जे पीठ आहे ते जेवढं जास्त बारीक तुम्हाला छान असं दळून घेता येईल ना तेवढं जास्त दळून घ्या. त्याचबरोबर जर मिक्सरला थोडंसं जाडसर दळले जात असेल तर तुम्हाला ते चाळणीने चाळून घ्यायचं आहे. या वाटीच्या मापाने सर्व साहित्य मोजल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान असं एक वाटी पीठ या ठिकाणी भाजणीचं बनवून तयार झालेलं आहे. अगदी झटपट बनवून तयार झालेलं आहे. आता यासाठी आपल्याला जे पाणी आहे ते किती मोजून घ्यायचं ते मी तुम्हाला सांगते. छान असं बारीक दळून घेतलेलं होतं. सुरुवातीला आपण यामध्ये काही मसाले टाकूया. एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, पाव चमचा हळद, त्यानंतर मीठ टाकायचं. अगदी अर्ध्या चमच्याला थोडंसं कमी एवढं मीठ टाकलेलं आहे. यामध्ये व्यवस्थित कोरड्या पिठामध्ये सर्व साहित्य आपण मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला टाकायचं अगदी हातावर क्रश केलेली कस्तुरी मेथी आणि एक चमचा गरम मसाला, एवढं सर्व साहित्य आपण यामध्ये टाकलेलं आहे. सर्व साहित्य कोरड्या पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. आता भाजणीची जी कणिक आहे ती भिजवण्यासाठी आपल्याला थंड पाण्याचा वापर न करता गरम पाण्याचा वापर करायचा. पाऊण वाटी गरम पाणी छान असं गरम करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर हे पाणी किती वापरायचं हे मी तुम्हाला सांगते. सर्व पाणी एकाच वेळेस टाकू नका, अंदाज घेत घेत यामध्ये पाणी टाका. कारण तुम्ही जर एक वाटी पिठासाठी पाऊण वाटी जरी पाणी घेतलेलं असलं, गरम केलेलं असलं, परंतु सर्व पाणी या ठिकाणी लागणार नाही. सर्वात शेवटी किती पाणी मला यासाठी लागलेलं आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. हे पहा, अशा पद्धतीने ज्या पद्धतीने आपण ज्वारीची किंवा बाजरीची भाकर छान अशी मळून घेतो ना त्याच पद्धतीने हे पीठ जेवढं जास्त मळून घेता येईल तेवढं जास्त तुम्हाला छान असं मळून घ्यायचं आहे. आणि एकूणच मला याच ठिकाणी अर्धी वाटी एवढं पाणी लागलेलं आहे, पाव वाटी पाणी एवढं शिल्लक राहिले. परंतु तुम्ही अर्धी वाटी तुम्हाला पाणी लागेल एवढं असं नाही, एखादा पोहे खाण्याचा चमचा कमी अधिक हे पी पाणी लागू शकतं, त्यामुळे अंदाज घेत या ठिकाणी पाण्याचा वापर करा. बॅटरची क पिठाची कणकेची कन्सिस्टन्सी कशा पद्धतीची आहे ते मी तुम्हाला दाखवलं आहे. खूप जास्त मळून घेतलेलं आहे त्यामुळे भिजत घालण्याची गरज नाही. अगदी दहा मिनटं एकसारखं मी हे मळून घेतलेलं होतं. त्यानंतर केळीच्या पानाला थोडंसं तेल लावलं आणि त्यावर अशा पद्धतीने छान असे हे वडे थापून घेत आहे. आता या ठिकाणी केळीचं पान नसेल तर तुम्ही प्लास्टिकच्या कागदावर थापून घेतलं तरीही चालणार आहे. मध्यभागी छान असं छिद्र करायचं. खूप जास्त जाडसर ठेवू नका किंवा खूपच जास्त पातळही करू नका. अशा पद्धतीचे हे वडे तुम्हाला थापून घ्यायचे. तेल छान कडकडीत गरम करायचं आणि कडकडीत गरम तेलामध्ये हे वडे छान असे तळून घ्यायचे. वडे थोडंसं फुगण्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो, परंतु काही नाही, अर्ध्या ते एक मिनिटामध्ये एक वडा छान असा तळून तयार होतो. तुम्ही पाहू शकता परफेक्ट छान असे टम्म फुगलेले हे वडे अगदी खुसखुशीत असे तयार होते. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. छान असं खुसखुशीत वडा या ठिकाणी टम्म फुगलेला तळून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण राहिलेले सर्व वडे करून घेणार. आता एक वाटी पीठ आहे, त्यामध्ये साधारणतः आपले बारा वडे तळून तयार होणार आहे. अगदी तुम्ही लहान मोठ्या साईजमध्ये कशा पद्धतीने बनवता, जाड पातळ कशा पद्धतीने बनवता त्यानुसार हे वड्याचं प्रमाण अगदी क्वांटिटी कमी अधिक होऊ शकते, परंतु अगदी पातळ आणि मध्यम आकाराचे साधारणतः माझे बारा वडे या ठिकाणी बनवून तयार होणार आहे. रेसिपीमध्ये मी तुम्हाला सात ते आठ वडे या ठिकाणी तळून दाखवत आहे. खूप छान पातळ असे छान असे हे वडे मी या ठिकाणी तळून घेत आहे. अगदी गेले पाच ते सहा दिवस झाले आपण अगदी पितृपक्षाचा प्रत्येक पदार्थ सेपरेट आणि डिटेलमध्ये पाहत आहोत. त्याचबरोबर पितृपक्षाच्या थाळीचा सतरा ते अठरा पदार्थांच्या संपूर्ण स्वयंपाकाची रेसिपी आपण पाहिलेली आहे. रेसिपी देखील पाहिली, त्याचबरोबर लाईव्ह हा स्वयंपाक कशा पद्धतीने तयार करायचा हे देखील आपण लाईव्ह नियोजनपूर्वक हा स्वयंपाक पाहिलेला आहे. तुम्ही जर लाईव्हची व्हिडिओ पाहिली नसेल तरी देखील ती पहा. त्याचबरोबर पूर्ण स्वयंपाकाची थाळीची रेसिपी जरी पाहिली नसेल तरी देखील ती नक्कीच चेकआउट करा. अगदी छान असे आपण सर्व पदार्थ प्रत्येक रेसिपी डिटेलमध्ये पाहत आहोत. त्याचबरोबर आपण पुढच्या आठवड्यापासून पाच ते सहा दिवसानंतर नवरात्राच्या उपवासाच्या रेसिपीज अगदी दहा ते बारा दिवस पूर्ण डिटेलमध्ये सर्व रेसिपीज पाहणार आहोत. त्यानंतर पूर्ण महिनाभर दिवाळी फराळाचे प्रत्येक रेसिपी आपल्याला डिटेलमध्ये पाहायची आहे. अगदी काही रेसिपीज स्वीटच्या अशा रेसिपीज असतील की ज्या तुम्हाला माहीत देखील नसतील, इतक्या सर्व रेसिपीज आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर आज पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल तर कविताज किचनला लगेचच सबस्क्राईब करा, कारण इथे मिळतात खूप साऱ्या पारंपरिक रेसिपीज, दररोजच्या रेसिपीज, नाश्त्याच्या रेसिपीज, टिफिन रेसिपीज, दिवाळी फराळाच्या रेसिपीज आणि त्याचबरोबर रेस्टॉरंटच्या देखील खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या आपण रेसिपीज पाहत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येईल आणि कोणती रेसिपी मी यूट्यूबवर अपलोड केलेली आहे हे तुम्हाला समजण्यास मदत होईल. रेसिपी आवडल्यास लाईक, share आणि सबस्क्राईब करा. कमेंट बाजूला सरकून हाईप करायला विसरू नका. त्याचबरोबर कविताज किचन स्पेशल कांदा लसूण मसाला नक्कीच एकदा वापरून पहा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.